आम्हाला मारतो. हा?
आता आता इथं पोलीस मग ते मग आले
काय म्हणतोय? हा, हे म्हण, हीच आहे,
काय?
मग आपल्याला ते म्हणले, तुम्ही म्हणले पत्र आहे, तुम्ही ना
अरे कोण म्हणलं तुला?
ऐका, नाही, खाली आवाजात बोलायचं.
हो, तुम्ही ना हो.
काय खाली आवाज बोलायचं?
खाली आवाजात बोलायचं.
कोण म्हणलं?
पत्र आलेलं तुम्ही ना
कोण म्हणणार आहे? लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आंदोलन करतोय.
कोण म्हणलं? काय तिथं
तुम्ही मागा पत्र
लोकशाहीच्या मार्गाने
करायचं
कोणाला ना
आंदोलन करतोय.
आतमध्ये, ऑफिसमध्ये करायचं.
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करतोय.
मी काय म्हणलो?
तुम्ही तिथं बी आंदोलन करताना अडथळा घातलाय का?
इथं मी खुर्ची आणायला
काय म्हणलं मी? कोण म्हणलं?
हा, तुम्ही आज तुम्ही ऐका,
पण जरा कोण साक्षीदार आहे? नाही नाही, कोण म्हणलं? अरे
मी होतो ना इथं.
तुम्ही ऐका, नाही, नीट ऐका.
कोण म्हणलं? कसं म्हणलं? म्हणलो होता मी. मी म्हणलोच नाही.
आवाज आम्हाला वरी करता
ठीक आहे,
असं काय तुम्ही
येतोय, आम्हाला
मग
सर्वसामान्य माणसाला काम करून बोलायला?
आवाज वरती करता येतोय, आम्हाला बी आवाज वरी करता येतोय, आम्हाला बी आवाज वरी करता येतोय.
काय? अरे मी म्हणलो नाही. मग करता येतं मला बी, मला बी करता येतं आवाज वर.
का तुम्ही आम्हाला इथं आंदोलन करू दिलं नाही? का आंदोलन करू दिलं नाही?
मला बी आवाज वर करता येतं.
का आंदोलन करू दिलं नाही?
हट! हट!
हा?
तू आतमध्ये बसायचा, आतमध्ये बोलायचा.
का का जायचं यायचं नाही हो.
हट! हा? चल. ए, तू
हे
सामान्य आंदोलकाला
जा जा.
शेतकऱ्यावर अन्याय करतोय, शेतकऱ्यावर अन्याय करतोय.
ए, जातो. हट! हट! शेतकरी काय म्हणतो? तू आतमध्ये
हात लावून बघ तू, हात लावून
मारता काय?
साहेब ऑफिसला, तू साहेब आतमध्ये जा, आतमध्ये जातो, आतमध्ये जातो.
बघ, हात लावून बघ, हात लावून बघ तू, हात लावून बघ. हा हा, हात लावून बघ तू, बघ हात लावून.
मला माझ्या पिशी नाटक करायला जातो. हा, माझ्या पिशी नाटक करायला नाही माझ्या पिशी नाटक करायला नाही तो.
पण
हा, तू नाटकं करायला
ए,
आंदोलकाला बोलायची भाषा आहे
नाही,
तो जा.
का ही?
ए, चल.
नाटकं करायला नाही.
हट!
चला एस पी ऑफिसवर चला, चला एस पी ऑफिस कडं, चला एस पी ऑफिस कडं.
दोन नाटकं तिथं आतमध्ये करायचे, माझ्या पिशी नाटक करायचं नाही. ठीक आहे, जा एस पी साहेब
आपण आंदोलकाला
हा
ऑफिस जा.
बोलायची भाषा आहे का ही तुमची?
हा, एस पी साहेब हा, काय ड्युटी?
अरे जा रे एस पी साहेब ऑफिस. जा तू जा. मी माझी ड्युटी करायला येतोय. मी माझी करायला आलोय.
काय आंदोलन करत नाही आम्हाला?
तो कर ना आंदोलन, तो आतमध्ये करू नका.
लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं, लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होतं.
तू कर ना आतमध्ये, आतमध्ये करतो, आतमध्ये कर.
चल काय का माझा ठरवा, माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न आहे, आंदोलन कुठे करायचं ते?
हे कर आतमध्ये. हा, तू मला बोलायचं नाही अजिबात सुद्धा, मला बोलायचं नाही तू अजिबात. तू माझी ड्युटी करतो मी
बोलायची भाषा आहे का?
माझा प्रश्न आंदोलन करायचं ते,
तुला. मला तू
मारा मारा मारा,
माझा प्रश्न आंदोलन
अजिबात बोलायचं नाही. ठीक आहे.
नाही नाही, मारा मारा
करायला कुठे आहे ते?
हा, काय मारा
प्रश्न आंदोलन करत नाही तुझे.
मारा की.
तुम्ही माझा मारायला लाव.
हा,
ठीक आहे.
कोणाला आहे का काय?
हा, माझ्या
काय सांगायची गरज नाही.
आम्ही संयमानं बोलायला.
अंगावर तुम्ही आला इथं एकटा. तुम्ही अंगावर खुर्ची मारायला लाव, चेअर मारायला लाव.
हा,
हा,
कोणाला
तुला काय झालं?
इथं खुर्ची येऊन मारायला लाव तुम्ही.
काय दुखतं झालं?
कोणाला?
ठीक आहे.
लाईव्ह आहे कॅमेरा, लाईव्ह कॅमेरा आहे.
इथं तिथं फुटका हात घालून मारायला लाव. हा, कोण काय म्हणलं?
मार घातलाय, मारलोय.
मी माझी ड्युटी करतोय. हा, कार्यालय आहे.
अहो काय बोलतो आंदोलकाने?
ठीक आहे. कार्यालयामध्ये
सामान्य आंदोलकाला बोलायची पद्धत आहे का ही?
ऐक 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 ऐक, शांत.
हा, इथं शेतकरी मरायला लागलाय.
आणि शांततेनेच होतं की ते म्हणते आंदोलकाला मारलं पाहिजे.
का? ना, इथं शेतकरी मरतोय. भूकंप, पाणी सगळं गावाने ह्याच्यात फिरलंय, सुरलंय.
पोलीस ठेवली का गुंड येते?
मला सांगा, पाणी शिरलं.
पोलीस गुंड ठेवली ते.